नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 640 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 9155 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8355 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 100 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 8251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7825 रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 698 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 9320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8550 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 100 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 8615 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8399 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी 300 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 8400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी 339 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8600 रुपये क्विंटल.